तुमच्या वैताकानच गेलती गे.
ती बिन डोक अर्धे डोक्याची येऊन सोडून गेली ती इथं. जावई म्हणून त्यांचं त्यांचं घेऊन त्यांना. माझ्या घरात तेच काय नाही इथं, गटोळ नाही काय नाही.
जायचंच आहे, लेकरं हे घेऊन जायचंच आहे आता.
कुणाची लेकरं कोण येतंय मी बघतो.
लेकरं माझी घेऊन जाते, मी लेकरं घेऊन जाणार आहे आता.
हा कोण येतंय मी बघतो की.
हा काय करताय तीच मला बघायचं, लेकरं घेऊन जाते.
एक एकाचं का नाही नीट गोलच करून ठेवतो त्यांना.
हा काय करत नसता तुम्ही, तुमची धावपळ कुठपर्यंत आहे मला माहित होऊन चुकलं या.
अशी चालत असली तर अशीच करायला लावतो. हा
तुमची धावपळ कुठपर्यंत आहे, जेव्हा एकटं राहचाल ना तेव्हा कळल तुम्हाला काय आहे काय नाही.
अरे तुला माझी धावपळ कधी आयुष्यात गावली बी नाही गावणार बी नाही.
काय तुम्ही लय हवेत उडू नका. काय तुमच्या मागं कोण हाय नाही ती पण मला चांगलं माहित आहे.
हा
कोण साथ देत आहे. पोरगं तापलंय ह्या म्हणती दवाखान्यात, रात राती पण आणलंय दवाखान्यात ना पप्पानं.
मग सारखं सारखं नाही जास्त होय.
आ
दिलेल्या गोळ्या पिळ्या खाऊ दे की जरा, फरक पडेल का नाही? का ताप कमी ये ना की रात्री तुझा बापान नेऊन आणले की आता लगे मी घेऊन जातो, अजून नाही सांचल नेलं की अजून नेतो.
पडल गे.
सारखं दवाखान्यात जायला पटन घालायला जायचं का? दम फिम निघतोय का नाही? गोळ्या पिळ्या खाया पिया घालून दे की जरा.
काय खायला घालून दे घरात, काय घरात खायला द्यायला मग काय आहे?
हा खायला द्यायला काय म्हणजे?
डोळा उघडा की जरा बघा जावा घरात काय आहे नाही ते.
ए ओम बाया, सकाळी मी गणपतीचा प्रसाद आणलेला खाल्ला का तो? सकाळी गुलाबजामुन भात दालच्या आणून दिलाय लेकरासनी. तू नसली, तुला जर काळजी नसली तर पट्ट्याला हाय, तू नको.
कुणी दिलं तुमच्यापाशी?
हा
लेकरासनी दिलं का तुम्हाला दिलं? बायका पोरं अन्न पाणी घालत नाही ती म्हणून दिलं असेल खा म्हणून शिना.
मला दिलं, आपण मला दिलं ते मी माझं पोट मारून लेकरासनी दिलं ना तुझ्या.
आ किती आणून दिलं, किती दिलं आणून?
किती आणून दिलं म्हणजे? हा खाल्लं त्याला बघ, तुझ्या तर आहे का काय आणून करून घालाय धमक
आ कुणी खाल्लं? माझ्यात हाय हाय.
आहे का? मग कसं काय उपास ठेवली लेकरं तू अगं बाया?
उपाशी कोण म्हणलं ठेवलं?
हा आणि घरात आताच म्हणली काय नाही म्हणून वारापेट बसला काय?
उपाशी कोण म्हणलं ठेवलं? हा मग माझी मी कशी का काय काय का करून घाली ना लेकरासनी?
वारापेट बसलाय काय मग?
तुमचं सांगते तुमचं. आ मग जागा की जावा, कुठं जागा आहे तिकडं जागा.
आर मी कुठं बी जगेन, कसा बी जगेन, नाही मागून एखाद्याला खाईल, पण तुला म्या काय म्हणलंय का करून दे म्हणलंय का?
हा
आतापर्यंत वाटत होतं स्वतः या बुद्धीनं चालते, पण तू बापाच्या बुद्धीनं चालणार आहे. बाप काल अजून कळ लावून गेला, आता महिनाभर घालून खायला याची चांगली कळ मरू दे.
मग ह्या माणसाची चांगली कळ माराय पाहिजे काय.
अरे माझी कळ मारू नका, मी जर एका शब्दावर आडून बसलो ना आख्या घराभराची कळ जिरवीन मी.
हा होय, अजून कसली जिरवायचे?
हा
आणि त्या दुसऱ्याची जिरवण्यात स्वतः स्वतः जिरायला लागली की.
माझी जिरत नाही, एकला जीव सदाशिव कुठे बी पोट भरील.
आ कशी जिरत नाही? अहो पडा जावा कुठं पण जावा, उन्हात तानात कुठं पण पडा जावा.
हा मग पडलो तर तुला बोलवलंय उचलून नाही म्हणून.
आ तिथं साफसुदीत असताय का उचलून आणताना?
अगं पण कुणी बोलवलं का तुला उचलून नाही म्हणून?
आ पण एवढं कुणी डोसाय सांगितली पाक पडोस तर?
मी डोसू नाही तर काय बी करू, तुझ्या बाजी पितोय का तुझी पितोय?
आ
तुम्ही देताय का काय?
बाची पितोय का तुझी पितोय?
औ वाटलं होतं काय तर जरा तुमचं गुणधर्म चांगला असतेल, पण लगा तुमच्यात तर सगळी इटू झेड एकापेक्षा एक पडान चढ न गायचं.
लांब न जवळ येत आहे आमच्यापाशी. आम्ही तुम्हाला बोललोय, आमच्या संग बोला म्हणलंय का?
हा आमच्या संग बोला म्हणलंय का?
बोला म्हणलंय का? आ बोला म्हणलंय का?
लोकांचं बाप लेखीसनी चांगली वळणं लावते ते बाया, करून खा, नवऱ्या लाडू बोल नको, नीट राहा.
होय होय, नवऱ्याला एक गुणाचा.
आणि तुझा बाप काय सांगून गेलाय?
आ
त्याची कळ अशीच मरू दे, महिनाभर अन्न पाणी देऊ नको, ध्यान देऊ नको. हा
मग काय चुकलं? काय चुकलं? लेकरासने घेऊन निघून जा म्हणताय, मग तुम्हाला काय म्हणाय पाहिजे?
अरे काय ते सांगून गेलाय नारद मुनी तसा, त्याच्या लेकीला बाहेर काढल्यावर त्याला म्हणाव तुझ्या लेकीला अन्न पाणी आणून घालून बघत बस.
आ नारद मुनी झाला काय आता?
हा
आ नारद मुनी आव
अगं तुझ्या बापापेक्षा तुझ्या आई दहा वाट्यानं बरी, ती कधी असं म्हणत नाही.
होय,
दिले घरीच काय असं ते तुझं बघ म्हणते.
आता आज आईला बापाला नारद मुनी केलाय, उद्या आईला अजून काय तर म्हणचाल.
जग नाही ती सांभाळत. तुझ्या आई आज काय आडवं बोलली नाही.
गिरगिट बरं की तुमच्यापेक्षा एखाद. तुम्हाला कोणी काय बोललं की मग चांगलं नव, तुम्हाला चांगलं बोललं की मग चांगली आहे ती, जरा काय वाकडं बोलले की मग नारद मुनी आहे, हाय नाही?
अर तुमच्यातच आहे ती पडान चढ नप्पर आहे ती. हा हा.
आ
काय तर लागा गुणधर्म चांगलं पाहिलं होतं वळण संस्कार नावाची तुमच्यात चीज नाही तर दुसऱ्याला कशाला बोलताय तोंड घेऊन?
तुमच्यामुळे या लेकरांची सुद्धा आपदा उठली नवा, तुमच्या असल्या वागण्यानं लेकरांची सुद्धा आपदा आहे.
तुमच्यात संस्कार नावाची चीज नाही, दुसऱ्याला कशाला तोंड उचलून बोलताय?
आ तुम्हाला लय संस्कार आहेत. अरे अरे दुसऱ्याला संस्काराचा पाडा शिकवताय, त्याला स्वतःला पण तेवढा संस्कार लागतेत, संस्कार घ्यावा लागतेत, म्हणूनच पडताय पिऊन संस्काराचा, म्हणूनच जाताय.
हा बापाने लेकीला असली वाईट वळण लावल्यावर कसे व्हायचं? कशाला लोकांची घरं जाळाय तुम्ही लग्न केली?
आ कशाला म्हणजे कशाला पालत उताना होत आलता?
हा ठेवायचं नव्हतं का तिनं मग तुला त्याच्या घरीच तिथं?
आ
आज माझे गुरु भरून न्यायला येतोय पिकअप घेऊन होय, कोण येतोय बघ.
संस्काराची भाषा शिकवताय दुसऱ्याला, संस्कार कशाला शिकवताय? आ
दुसऱ्याला नाही शिकवत काय, तुमच्यासारख्या बिनडोक आणि अर्ध्या डोक्याच्या माणसासनी सांगतोय.
होय, आज जरा सुधीत हाय गाडी म्हणून शिना ना दुसऱ्याला नारद मुनी, ती नारद मुनी येऊन कळ लावून गेला.
हा
ह्या नारद मुनीला चांगलं बोलल्यावर मग हे नारद मुनी सगळ्याला गोड आहे.
मग
आ भांडणं लावत नाही नुसती घरात जुळू देतो हे करून शिना, घरात लोकांची घर उद्ध्वस्त करतोय निसता.
मी नाही कुणा घरात भांडण लावाय जात, मी असं टेंब घेऊन फिरत नाही. हा
आ
लगा तुम्ही प्रपंच करायचं तर द्या सोडून, पण तुमच्यात वळण देखील बाद आहे ती.
आमच्यात आहे ती, तुमच्यातच चांगली आहे ती, तुमच्यात भरून ठेवली ती वळणं चांगली आहे.
हा आमच्यात लय चांगली आहे ती, त्याला करून खा म्हणायची आई असं सांगत नाही, तू त्याला भाकरीच घाल नको, त्याकडे बघूच नको, मला तर उपाशी मरू दे आणि जिरवीन त्याची आणि बघीन त्याची आणि उद्याच गाडी घेऊन येतो नेतो.
आ नाही
काय नेतोय? हा लेकीलाच गाडीत भरून घेऊन जा म्हणाव.
मग झाला कटल्या रिकामा फिरायला.
अगं कटल्या असू दे नाही वळवैला असू दे, पट्ट्या बघीन काय करायचं ते.
आ
माझी मी बघीन कसं सांभाळायचं काय करायचं.
काय सांभाळताय? स्वतःच्या पायावर नव स्वतःच्या पायावर उभा राहायला येतंय, दुसऱ्याला सांभाळायला चाललाय.
नाही तुकटा पाकटी देऊन टाकीन. स्वतः पाय उभा राह हे हो, हा.
आ
काय मोडलं तर काय माझा हात पाय?
स्वतः मग स्वतःच्या पायावर उभं राहा येतंय का?
हा
इकडं तिकडं आला की तांडता माझ्या संग काय येतं तुम्हाला?
सांगता तू माझ्या संग निघ ते बाहेर इथनं.
रानात मकवान ते तू वाळून चाललाय या. ही आण ती वैरण घेऊन नाही तर पडली ती कंस हाय का चाल आपली वैरण का ते आणायची तोडायची का रानात जायचं? येताय डोसून शिना की पडताय.
रान कोणाचं आहे? रान कोणाचं आहे?
माझ्या सासऱ्याचं आहे,
तुझा सासरा माझा कोण?
मला माहित नाही.
मग तू माझ्या रानात जाते कशाला?
जाती कशाला म्हणजे तुमच्या आहे.
नाव माझ्या आहे, बाण माझ्या नाव केलंय, तुझ्या नाही केलं. मी ते कुणाला बी दान धर्म करीन, कुणाला नसेल त्याला म्हणेन न्याजा बाबा एक सारा तोडून.
येऊ दे दान धर्म करा करा आणि कोण येतं दा घ्यायला ती पण बघते मी.
हा बघणारे हे असल्या असल्या बापाने असली वळणं लावलेली असली लेख म्हणल्यावर असंच होणार आहे ना.
दान धर्म करायला एवढ्या मोठ्या ह्या काळजाचा आहे काय? आ
शांतता घरात कुठं आणायची हो?
अव तुमच्या पायी त्या लेकरू तापलं फना फना करायला लागलंय की पोरगा, तरी सुद्धा मेंदू पाक तुमचा करपला या.
सारखं असलंच.
आ उईच सुद्धा माहिती ना आपल्यात.
हम्म तुझा तुझ्यातलं आहे ती, तू दुसऱ्यांना कशाला बोलते?
हा हा सुधरायची लक्षणं, सुधरायची सुधरायची लक्षणं.
स्वतः घे की जरा.
आज पैसा अडकत संपला असतेला म्हणून तर घरी इथं नवा ताव काढायला लागलाय.
अगं पैशाचं नाव काढून खोजलं असतील.
आ मिरचीचा धूर द्याय पाहिजे, हातपाय बांधून ह्या झाडाला मिरचीचा धूर द्याय पाहिजे.
हम्म
काय कुठं आणायचं
खिशात माझ्या दोन हजार रुपये होत, घरात झोपलो होतो, कुठं गेलो नाही. पैसे कुणी घेतले तर नीट गप गुणानं सांगा. काय ओंबाया पैसे कुणी घेतले तर
काय माहित
काय माहित? म्हणजे घरात होता ना दिवसभर तू
त्याला कशाला काय बोलताय?
का? ह्याला रात्री तुझ्या बाण माझ्याच पैसे दवाखान्यात नेलं का?
आता काय माझा बाप चोरटा आहे काय?
हा औ ओंबाई किती रात्री दवाखान्यात खर्च आला?
त्याला काय माहित आहे किती आला काय, त्याची ती तापलं होतं.
अरे तुमची गुण मला चांगली माहित आहे ती.
तुम्ही काय पप्पाला चोर म्हणताय काय?
तुम्ही आता माझ्या खिशातलं पैसे तू तुझ्या बापाला काढून द्यायची आणि ह्याला दवाखान्यातले लावायची आणि वरण म्हणायची माझ्या बापाने तुमचं लेकरू दवाखान्यात नेलं असलं टोकणं हाणायची काय?
पप्पाला चोर म्हणताय काय? आ ए
हा तुला येतं का काय चांगलं?
तुमचं लेकरू नव
अरे तुमचे आता काय म्हणू मी? हा
ज्याला सूरज नाही पैसे कुणी काढून घेतलं का कुठं पडलं हे माहित नाही, घरच्यावर चोरीचा आरोप घेताय. बिना आबरूचा माणूस, बिना आबरूचा माणूस म्हणायचं ह्या माणसाला.
अरे रात्री तुझ्या बाला काल इथं बसल्यावर मी दाखवलं होतं.
काय म्हणायचं?
बेनाबरूज नाही, तुम्ही निवळ किस चाचून चोरणारे पैसे असले तुम्हाला म्हणावं लागेल.
बिना आबरूच. आमच्यात वासना नाही ना, आम्ही आम्हाला तसलं वळण नाही, वळण नाही आम्हाला तसलं चोऱ्या करायचं.
वासना नव गुणधर्म तुमचं बाद आहे तर बाद बाद.
तुम्हाला असेल कमी पडलं असतेला म्हणून आणलं असेल कुणा कोण गेलत
आलंय माझ्या घरात कोण? मी घेतलंय. हा ती बिन डोक अर्धे डोक्याची येऊन सोडून गेली ती इथं.
तुमच्या वैताकानच गेलती की.
जावई म्हणावं त्यांचं त्यांचं घेऊन त्यांना. माझ्या घरात तेच काय नाही इथं गटोळ नाही काय नाही.
जायचंच आहे लेकरं हे घेऊन जायचंच आहे आता.
कुणाची लेकरं कोण येतंय मी बघतो.
लेकरं माझे घेऊन जाते, मी लेकरं घेऊन जाणार आहे आता.
हा कोण येतंय मी बघतो की.
हा काय करताय तीच मला बघायचं. लेकरं घेऊन जाते.
एक एकाचं का नाही नीट गोलच करून ठेवतो त्यांना.
हा काय करत नसता तुम्ही.
अशी चालत असली तर अशीच करायला लावतो.
तुमची धावपळ कुठपर्यंत आहे मला माहित होऊन चुकलं या.
हा
तुमची धावपळ कुठपर्यंत आहे, जेव्हा एकटं राहचाल ना तेव्हा कळल तुम्हाला काय आहे काय नाही.
अरे तुला माझी धावपळ कधी आयुष्यात गावली बी नाही आणि गावणार बी नाही.
काय तुम्ही लय हवेत उडू नका. काय तुमच्या मागं कोण हाय नाही ती पण मला चांगलं माहित आहे.
हा.
कोण साथ देताय, कोण आधार देताय. अहो भाकर घालताय का एक तुम्हाला भाकर लागला सांगायला? आ
मला ना भाकर घालू दे काय, मला सांभाळणार लय आहे ती, पण तुम्हाला सांभाळणार कोण नाही, कारण गुण गुण चांगली लागते ती, तुमची गुण चांगली नाही ती.
हा कोण सांभाळत नाही, कोण सुद्धा सांभाळत नाही. तुकडा सुद्धा टाकत नाही, तुकडा तुकडा साथ टाकत नाही कोण तुकडा. जेव्हा एकटं राचल ना.